मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये जी मंजू आहे ती मम्मी साहेबां त्यांच्यापासून सत्याला ओढून बाजूला घेऊन जाते. तर आता नक्की काय घडलं हे भाग बघायला आपला व्हिडिओ पूर्ण बघत राहा. तर आता इकडं जी मंजू आहे, सत्या आहे, तो सत्या हॉस्पिटलमध्ये असतो आणि त्याला आता तो डॉक्टर नर्स चेक करायला येतात. नर्स चेक करतात आणि म्हणतात सगळं काही ठीक आहे, पण तुम्हाला काही त्रास होतो का? तर आता लगेच सत्या म्हणतो की मला काही त्रास नाही होते. तर आता सत्या म्हणतो माझी सुट्टी कधी होईल आता? तर ते म्हणतात आम्हाला नाही सांगता येणार तुमची सुट्टी कधी होईल, कारण की आमच्या हातात काहीच नाही येते. तर आता लगेच तिथे मम्मी साहेबां ते येतात, म्हणतात माझा लेकरू कोकरू वाघरू, अरे बरं झालास तू, अरे मला किती काळजी लागली होती माहिती आहे का तुझी, अरे बरं वाटतंय आता दर्शिक, तुला जेव्हा बरं वाटलं ना सत्या तेव्हा माझ्या मा जीवात जीव आलाय, नाही तर मला कर्मसुद्धा नव्हतं सत्या, अरे खरंच बरं झालं तू लवकर बरा झाला असते असं म्हणतात. तर आता लगेच तो म्हणतो की हो हे बघ मम्मी तुला आधी सांगतोय मी, मम्मी आता शांत हो, एवढी काळजी करू नको, तुझा लेक बरा आहे, तुझा लेक आता पूर्ण बरा झाला आहे, पण डॉक्टर कधी सुट्टी देते ना काय माहिती. तेवढ्या तिथे एक नर्स तो माणूस येतो, डॉक्टर येतो डॉक्टरांच्या हाताखालचा, आणि तो म्हणतो की तर सत्याला विचारतो मला सुट्टी कधी होणार आहे? तर तो माणूस म्हणतो की मला नाही सांगता येणार तुम्हाला सुट्टी कधी होईल ते, कारण की मला नाही सांगता येऊ शकत तुम्हाला सुट्टी कधी होईल हे कसं मी कसं काय सांगू शकतो, ते मोठ्या साहेबांनाच विचारावं लागेल तुम्हाला सुट्टी कधी होईल ते आणि सुट्टी कधी द्यायची ते. तर आता लगेच सत्या म्हणतो की हो विचारा ना, पण मला सुट्टी हवी आहे. तर आता लगेच ते मोठे साहेब पण येतात आणि मोठे साहेबांना सत्या म्हणतो मला सुट्टी आहे हवी आहे साहेब, मला आता काही करून सुट्टी घ्यायची आहे असं म्हणतो. तर आता इकडं ज्या मम्मी साहेब जसं मंजून त्या आहेत त्या मंजून त्या आता इकडे असतात पोलीस स्टेशनला, मंजूचं तर काम चालू असतं आणि भारती मावशी पण तिथेच असतात. तर आता मंजू खूप टेन्शनमध्ये असते. भारती मावशी मंजूकडे येतात आणि भारती मावशी मंजू बोलत असतात. मंजूला विचारत असतं मंजू काय ग कशाचं टेन्शन आहे का तुला आणि काय झालंय, काय विचार करत बसले? तर मंजू म्हणते काय नाही अहो भारती मावशी. तर भारती मावशी म्हणतात की अगं नको एवढी काळजी करू, मी आहे ना, कशाला टेन्शन घेते. भारती मावशी असं म्हणते. पण इकडे आता जो बलमा आहे तो गपचूप जाऊन तिकडे आता तो यांना फोन करतो, मंजूला फोन करतो गपचूप. आणि फोन केल्यावरती आता मंजू म्हणते काय झालंय बलमा? तर बलमा म्हणतो की ओ वाघमारे वहिनी तुम्हाला माहिती काय झालं आहे इथे, अहो सत्या आता बळजबरी सुट्टी मागतोय आणि बळजबरी घरी जायचं म्हणतोय, आता काय करायचं, डॉक्टर सुट्टी द्यायला तयार झालेत. तर आता मंजू म्हणते थांब मी आलेच. आणि आता मंजू म्हणते भारती मावशी चला आपली रीम टीम रेडी करा, आपली टीम लवकरात लवकर रेडी करा. आणि टीम रेडी करतात आणि ते आता जायला निघतात. तर आता सगळेजण जायला निघालेले असतात. तर इकडं आता जो सत्या आहे त्याचं त्याला तो म्हणतो की मला सुट्टी होणार. तर आता सत्याला डॉक्टर म्हणतात की हो. तर आता लगेच सत्याला व्हीलचेअरवर बसवतात आणि व्हीलचेअरवर लोटीत लोटीत आणतात. मम्मी साहेबांना त्यांना सगळ्यांना खूप आनंद होतो. सत्याच्या मित्रांना तर खूप आनंद होतो. सत्याचं स्वागत करण्यासाठी त्याच्यासाठी ते फट फटाकडे फुलाचे हार वगैरे घेऊन येतात. सत्याच्या गळ्यामध्ये फुलाचे हारण ते घालतात आणि सत्याचं तिथे आतमध्ये स्वागत करतात. आणि आता स्वागत आहे, स्वागत करताना आता जो सत्या आहे त्याला खूप आनंद होतो. सत्याच्या गळ्यामध्ये हारण ते घालतात, सत्या सत्कार करतात आणि आता सत्याला खूप आनंद होतो. तेवढ्या तिथे आता जी मंजू आहे तिची टीम आणि मंजू येते आणि ती म्हणते, थांबा, हे सगळं काय चाललंय? आणि सत्याला अशी सुट्टी घेऊ शकत नाही, भेटू शकत नाही, मला माहीत नाही आहे. सत्याने काय केलं माहिती का? तात्यासाहेबाला मारण्याचा प्लॅन केला होता त्यांनी, त्यामुळं त्याला अशी सुट्टी देईल सहजासहजी मला तरी नाही वाटत. तर आता लगेच तो म्हणतो की काय हो वाघमारे, नेमकं काय म्हणायचं आहे तुम्हाला? तर आता मंजू म्हणते, मला सत्याशी थोडं महत्त्वाचं बोलायचं आहे. मम्मी साहेब म्हणतात, अजिबात नाही बोलत त्याच्याशी काही. तर आता मंजू सत्याचा हात पकडते आणि इकडे घेऊन जायला लागते. तर मम्मी साहेब म्हणतात, तिकडं नको जाऊ, तिकडे जा चल. आणि तिकडे जातात त्या. तर आता जी मंजू आहे ती तिकडे एका साईडला सत्याला घेऊन जाते आणि म्हणत असे, सत्या तू का सुट्टी घेतोय रे? हॉस्पिटलमधून सुट्टी नको घेऊन रे, मला तुला भेटायला ये भेटायला घरी येता यायचं नाही, मी कसं तुला भेटायला येऊ? मम्मी साहेब मला तुला भेटून देणार नाही आहे. तर आता सत्या म्हणतो की हो वाघमारे, सगळं खरं आहे, पण काय हो तुम्हाला माझी काळजी नाही आहे तर कशाला मग हे करताय उगाच, जाऊ द्या ना मला घरी आणि मला पण घरी जायची खूप हे आहे. तर आता लगेच ते मंजू म्हणते, अरे पण तुझी काळजी कोण घेणार, तुझ्याकडे लक्ष कोण देणार, घरी कोण आहे तुझी काळजी घ्यायला? तेवढ्यात तो म्हणतो की हो मी एकटा नाही चाललो, डॉक्टर मला एकट्याला बरे जाऊन देतील, हो माझ्यासोबत एक नर्स आहे, नर्स पाठवले डॉक्टरांनी, नर्सला घेऊन मी चाललो आहे, म्हणजे कसं मला काही लागलं किंवा काही झालं तर ते नर्स माझ्यासोबत राहील असं म्हणतो. तर आता मंजू म्हणते की हो का सत्या, कुठं आहे ती नर्स, दिसत नाही ते. तेवढ्या ती नर्स पळत येते आणि सत्याला येऊन धडकते, खाली पडायला लागते. सत्या तिला पकडतो आणि सत्या तिच्याकडे बघत राहतो आणि ती सत्याचे डोळे डोळे घालून. तर मंजूला खूप राग येतो आणि ती सत्यासोबत बोलायला लागते आणि म्हणते, सत्या सर मी तुमची खूप मोठी फॅन आहे, बरं झालं सत्य सर तुम्ही मला भेटले, असं गोड गोड सत्यासोबत बोलायला लागते आणि प्रेमळ वागायला लागते. तर आता मंजूला खूपच राग येतो आणि मंजू म्हणते की बाजूला उचल आणि काय रे सत्या, काय चाललंय तुझं, ही नर्स तुला घरी न्यायची का? तर सत्या म्हणतो की वाघमारे काय करू मग, डॉक्टरांनी मला ही नर्स दिली आहे. तर मंजू म्हणते नाही नाही सत्या, आपण दुसरी नर्स बदलून घेऊयात. तर आता सत्या म्हणतो नाही नाही. तर आता सत्या त्या नर्सलाच हा म्हणतो आणि आता ते घरी जायला निघतात. मंजूला खूप वाईट वाटत असतं कारण की सत्यासोबत दुसऱ्या मुलीला बघून. आता नक्की पुढील भागात काय घडतं हे बघायला आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या.